गुरुकडे जा एखाद्या, की ज्यांना माहिती आहे, ज्यांच्याकडे गादी आहे आणि ते ह्याच्यात त्यांना त्यांना प्रथा परंपरा काय आहेत ते माहिती आहे. जनरली हे स्त्रियांमध्ये जेव्हा होतं तेव्हा कुठेतरी हा इमोशनल डिसऑर्डर आहे, कुठेतरी तिला अटेन्शन सिकिंग हवंय म्हणून ती असं करतीये, हा एक लेबलिंग केलं जातं किंवा काहीतरी तिच्यावर मानसिक ताण आहे म्हणून ते असं करते. म्हणजे हे माझ्या बाबतीत पण झालं होतं की माझ्या घरातले हेच म्हणत होते की नाही नाही तिला काहीतरी इमोशनल प्रॉब्लेम झाले असतील, खूप स्ट्रेस आहे म्हणून ती असं काहीतरी करते, पण तसं नसतं. जर कुणाला तुमच्या घरात असं वारं आलं आणि सहा महिने सातत्याने त्या व्यक्तीला जर त्रास होत असेल, कुठे मंदिरात गेलं तर त्यांना वारं येत असेल, तर मग तुम्ही एखादे गुरु असतात त्या गुरुगादीवर घेऊन जावा, की जे जोगती असतील किंवा गोंधळी गोंधळी लोक पण त्यांनाही कळतं ह्या गोष्टी आहेत नाही आहेत. किंवा मग मंदिरात तुम्ही कुठल्या जर गेलात, इव्हन दे तुळजापूरच्या देवी, तर त्या भोप्यांनाही ह्या गोष्टी माहिती असतात, ते समजून सांगतील तुम्हाला की हे आहे देवाचं वारं आहे, देवीचं वारं आहे, तुम्ही व्यवस्थित गुरु बघा आणि ते पुढचं करा.